परी, ए परी, एक मिनिट.
Oh, yes, yes, yes. Hey,
त्या दिवशी
I
दोन दोन फोटो
सांगताच आज हे कळले मला, तुझा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महादेव ठाकरे, जय जिजाऊताई.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय श्री शिवराय.
दाजी बघा, तुमची ताई बसलेली आहे इथं. तुमची ताई जुन्या आठवणी काढून बसलेली आहे पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जुने जुने फोटो पाहत आहे. काय काम चालू आहे? काय नाही दादा, आत्ताच पोहोचलो, कर्नाटकवरून महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत. संदीप दादा शुभ सकाळ. नमस्कार ताई, नमस्कार दाजी.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
संदीप दादा, तुमची ताई पहा आज काय करत आहे. लग्नाचे लग्नाचे फोटो पाहत आहे. तुमच्या ताईच्या आज लग्नाचा वाढदिवस आहे. तुमची ताई पाहायची का लग्नामध्ये कशी दिसत होती?
कसे
दाखव का लग्नाचा फोटो?
सगळ्यात क्लिअर खरं फोटो.
पहा तुमची ताई लग्नामध्ये कशी दिसत होती, दिसते का? नवीन असाल तर लाईक करा. दाखव दुसरे.
दुसरे चांगलेच नाही.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कसे आता
लाईक डन महादेव दादा, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद.
कॅमेऱ्यातले फोटो सगळे गेले.
आज बारा बारा वर्ष झाले आमच्या लग्नाला. बारा वर्ष कधी निघून गेले काही समजलंच नाही. ए बाहेर बसा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लग्न झाल्याच्या नंतर येऊन का? हा ना.
हा ना. पुण्याला गेलतो त्यावेळेस.
पहा तुमची ताई आणि दाजीचा फोटो.
लागले त्यावेळेस.
खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. राजू दादा हाय हाय. राजू दादा, राजू दादा लग्नाचा वाढदिवस आहे आज आमच्या.
आले का राजू दादा?
बारा बारा वर्ष झाली आज. शुभ सकाळ, शुभ सकाळ.
बारा वर्षाचा वनवास संपला दाजींचा आता.
खूप खूप छान दोघेही. हे नवीन लग्न झालं होतं तेव्हाचा फोटो आहे हा.
नवीन लग्न नाही, अर्ध परिचय आहे.
हा हा आमच्या मुलगी जेव्हा अं,
वडवरणीच.
वडवरणीचा फोटो आहे. <clears throat> कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद राजू दादा.
हा हा ठीक.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बाबा, हा परिचय हा.
झालं का सर्वांचं चहा पाणी मित्रांनो?
हे एकदम एकदम नवीन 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 झालं त्यावेळेस आपण पहिल्यांदा गेलतो ना स्टुडिओ मध्ये.
पनवेलला राजू दादा पनवेलला आलोय. हा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई दादा.
हा पर तेरे नाम होता.
धन्यवाद धन्यवाद. तो पसारा काढ. किती ही मुलं? दिव्याताई दोन मुली आहेत.
दोन मुली ना.
दोन मुली आहेत आम्हाला.
छान याच्यातला याच्यातला हा छान आहे तुला.
बाटला आला. आमच्या दोन मुली आहेत या. जवळ आले. हो हो, जवळ आलो राजू दादा, जवळ आलो.
राजू दादा, वाटलं होतं न्यायला येशाल तुम्ही.
आमच्या मुली आहेत या दोघी.
हम दो हमारे दो.
Bye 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 bye. खूप खूप शुभेच्छा दोघांनाही. धन्यवाद.
हा पण नाही ना फोटो काय टाकलाय टाकायचं.
सुमित दादा पनवेलला कुठे? तलोजाला. राजू दादा म्हणतात ओतूरला. हो का राजू दादा? ओतूरलाच आहेत का अजून? आवाज.
हा नव्हतं
श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या. हो हो राजू दादा.
दादा माग मोठी आले का समज नाही.
हा.
सामान काढलं असतं पाणी असलं असतं.
कधी आता आत्ता लगेच काढायचं.
नाही म्हणजे झालं तुम्ही मारले त्याला आवडलं म्हटलं.
चल.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाय बाय. शंभर टक्के ओके राजू दादा, बाय बाय. दिव्याताई खूप छान. साईराम. धन्यवाद दिव्याताई.
दिवस नाही नवीन.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुमित सासवडे म्हणतात तुम्ही कोणत्या गावचे? आम्ही जुन्नरचे आहोत दादा. पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आहे आमचा. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय सर्वांना.
तुमचा फोटो पडतोय.
कोणता
तुमच्या मोबाईल मध्ये असतो ना ते.
पडून नका देऊ. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आत्ताच आलेलो आहोत, अर्धा तास झाला आहे ट्रेनमधून उतरून. तुमच्या ताईने काढला जुन्या नाश्ता. नाश्ता झाला का ताई?
हो, नाश्ता झाला, नाश्ता झाला. आवरायचे, आंघोळ नाही झाली अजून. पण
दिव्या ताई जय शिवराय, जय शिवराय. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
मोबाईल थोडस काय करतो सामान थोडस.
हा पुणे भारी का मुंबई? पुणे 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 देते काय उणे. पुण्याला छान वाटतं, मुंबईला खूप गरम आहे. सुमित दादा आम्ही कर्नाटकला असतो, मँगलोरला. आजच आलो आहोत आम्ही. आता उद्या जायचंय पुण्याला आपल्या गावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाडू मारून घे ग. सगळं सगळं चांगलंय, पुणे पण चांगले, मुंबई पण चांगले. ते मधल्या कप्प्यात ठेवून देते.
हा.
नमस्कार नमस्कार. बरं आहे बरं आहे, तुमचं बरं आहे ना?
हो, आणला.
गरमी जास्त आहे. कर्ण कर्नाटकला वर्षभर गरमीच असते. तिकडे हिवाळा म्हणून असं नाहीच. किती दिवस सुट्टी आहे दादा? पंचवीस दिवस. हो का? Rakesh More YouTube channel Mumbai Mumbai मत का म्हणजे दादा तुमचं चॅनल आहे का?
पडले का काय म्हणते तिथं पडू.
राकेश दादा तुमचं चॅनल आहे का?
मम्मी तुम्ही बोलवतात, मम्मी तुमको काय बोलतात काही समजत नाही राकेश दादा तुम्ही. मी हो कळंबोलीला. कळंबोलीला आहात का तुम्ही? मी तलोजाला आहे आता, एम I D C तलोजामध्ये आहे. सुमित दादा, तुम्ही कुठचे आहात सुमित दादा? मुंबई जाने के लिए टॅबलेट. दिव्याताई साई दर्शन दर्शनाला या ना. दिव्याताई आपण कुठून आहात दिव्याताई? संदीप दादा तब्येत कशी आहे सगळ्यांची? तब्येत छान आहे संदीप दादा.
मला इथून दिसतं ना
सुमित सासवडे म्हणतात
सोनमच्या
नगरवरून आहात. धन्यवाद सर्वांना, असाच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्वांना जय शिवराय. सुमित दादा नगरवरून आहेत. धन्यवाद सर्वांना. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता?
खालची वर केले, वरची खाली केले काय? हा बरं झाले.
हम्म?
खाली टाकलं मग खालचं हे केलं, वरती ठेवलं. सारखं मला वाटायला लागली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बेंगलोरला काय करता सुमित दादा? मी बेंगलोरला नसतो. मँगलोर मँगलोर मंगळूर मंगळूर मंगळूरला मी एअरपोर्टला जॉब करतो. मंगळूर एअरपोर्टला जॉब करतो मी. मंगळूरलाच मँगलोर बोलतात. नाश्ता झाला माझा. हो का दादा? चालतंय, आमचा पण नाश्ता आत्ताच नाश्ता झाला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. कॉमेंट्स करा छान छान. व्हिडिओ खूप छान आहे ताई, धन्यवाद. कधीचे व्हिडिओ संदीप दादा? व्हिडिओ कधीचे, आजचे का? Chocolate boy good morning, good morning chocolate boy. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पोचले का घरी? हो हो, सकाळी सात वाजता पोचलो दादा. सकाळी सात वाजता पोचलो, आलो, नाश्ता केलाय आणि बसलो आहेत. हे आमचे पप्पा आहेत.
हे आमचे पप्पा आहेत. झाला का नाश्ता? हो हो दादा, चॉकलेट बॉय, नाश्ता झाला. तुमचा नाश्ता झाला का? तुमचा नाश्ता झाला का? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ खूप छान आहे दोघांचे. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. जय शिवराय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि व्हिडिओ कसे वाटतात कॉमेंट्समध्ये सांगा, नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन होय होय ओके. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ए कुठं बसले तुम्ही खाली? आतमध्ये या. आवाज कमी कर ना, आवाज कशाला लागतोय याला? बाय ताई दाजी, बाय. ओके ओके दादा. संदीप दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
Now three times, three times.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा मित्रांनो.
You also three times. No, three times. Three times. Not vitamins here. I done small. I get one. One only have one. One.
हाय करा सगळ्यांना.
Hi.
Good morning,
Good morning.
good morning everyone.
Good morning. Good morning.
तुम्ही विचारा कसे आहेत म्हणून, नाश्ता झाला का?
How are you? Breakfast finished. Breakfast finished. Oh. Uh, Ah, now good. Maisa, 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 Maisa.
Okay bye सर्वांना. तर घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा.
I think.
I can do happy.
झाडू कुठे गेला?
हम्म
झाडू.
आतमध्ये नाही आहे का? हा, याच्या खाली असेल.
तू मोठा नाही ना.
I can run.
Kallappa भाऊ, how are you बेटा?
I am fine.
A
I am fine.
त्यांना विचारा ना तुम्ही, तुम्ही कसे आहेत म्हणा.
How are you? How are you?
रात्रभर मुली प्रवासामध्ये खूप थकलेल्या आहेत. आम्ही पण खूप खूप थकलेलो आहे.
Wait, wait, wait. Now three times.
हा बाय.
हम्म?
मला वाटते
तुला तू मोठी
चला तर मग सर्वांना बाय. घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. Shri Swami Samarth. Bye, take care, take care.
Bye, take care.
Kallappa भाऊ काय ते मामा काय म्हणतात पा, I I am I am also fine.
Bye, take care. Bye, take care.
Okay.
Okay, thank you. Wait, how much hour?
चला तर मग बाय सर्वांना. Like done.
Not two hour.
धन्यवाद कल्लाप्पा भाऊ, धन्यवाद.
Not yet.
Getting you from
चला तर मग घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपली व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ. बाय.
Match the color. That.